नमस्कार विद्यार्थी मित्र.
नमस्कार गुरुजी.
तर बघा, आपण शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी चौथी या आपल्या पेटीमधील साहित्याचा अभ्यास दैनंदिन करत आलेलो आहोत. आज देखील आपल्याला एक साहित्य, सुंदर असं साहित्य पाहायचं आहे की जे आपल्या इंग्रजी विषयासंबंधी आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो तर आपल्याला वाचताना शब्द हे वाचता येत नाहीत किंवा आपल्याकडे शब्दांची संपत्ती किंवा शब्द आपल्याकडे नसतात, त्यामुळे आपल्याला बोलताना अडचण येते किंवा लिहिताना वाचताना अडचण येते. त्याच संबंधित असणारे एक शैक्षणिक साहित्य आज आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये त्या साहित्याचं आपल्याला थोडीशी माहिती पाहायची आहे. तर साहित्यामध्ये जर आपण बघायला गेला तर पाऊच क्रमांक दोन, साहित्य क्रमांक नऊ, साहित्य क्र. सोळा आणि साहित्य क्रमांक एकोणचाळीस असे तीन प्रकारचं साहित्य याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये अल्फाबेट गेसिंग, नंतर आहे फोनिक्स क्यूब आणि दुसरं आहे अल्फाबेट हायडिंग टाईल्स. अशा पद्धतीनं तीन प्रकारचं साहित्य आहे. याच्यामध्ये इयत्ता पहिली दुसरीसाठी किंवा लहान मुलांसाठी आपण अल्फाबेट गेसिंग गेम खेळू शकतो, तो आपल्याला पुढं पाहायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे आज आपल्याला शब्दसंपत्ती महत्त्वाची आहे. तर फोनिक्स क्यूब म्हणजे आपल्याला वर्ड बिल्डिंग म्हणजे वर्ड कसे तयार करायचे किंवा वर्ड कसा तयार होतो या संबंधीनं अभ्यास करायचा आहे. आता प्रथमतः आपण हे साहित्य काढून घेऊया बाहेर. याच्यामध्ये दोन रंगाची साहित्य आहेत. हे क्यूब आहे, ते ठोकळे आहेत की ज्याच्या मध्ये दोन रंग आहेत. एक आहे तो ब्ल्यू रंगाचे चार ठोकळे आहेत आणि रेड रंगाचे चार ठोकळे आहेत. त्या याच्यावर बऱ्यापैकी आपल्याला अक्षर दिसतील. बघा, बी, एफ, डी आणि ई ही काय आहेत?
D E
कॅपिटल अक्षरे आहेत. त्याच्यानंतर ए, F, C आणि ई अशा संबंधीने आपल्या A B C D E F अशा संबंधीने अक्षर आहेत.
A C E
त्यानंतर याच्यात सुद्धा आपल्याला कॅपिटल अक्षर पाहायला मिळतील. कॅपिटल लेटर्स आपल्या ब्लू याच्यावर आहेत सगळी. हे पहा, सगळी कॅपिटल लेटर्स आपल्याकडे याच्यामध्ये आहेत. साधारण जर आपण विचार केला तर बघा, याचे पृष्ठभाग एक, दोन खालचा आणि हे चार, एकूण याला किती पृष्ठभाग आहेत? सहा. आणि आपल्याला किती ठोकळे आहेत?
चार.
चार. म्हणजे एकूण अक्षर किती येतील? साइन चौक चोवीस अक्षर आपल्याला पाहायला मिळते.
चोवीस.
बघा, एक, दोन, खालचा वरचा तीन, चार, पाच आणि सहा, बरोबर आहे. त्यानंतरही रेडमध्ये मात्र आपल्याला दोन दोन अक्षर आहेत. बघा याच्यात ए पी, E D, A G, A T, नंतर इकडे A N, E D, U P आणि ए टी अशा पद्धतीने अक्षर आपल्याला आहेत. त्यानंतर I P, O P, O T, O G, O B, हे नाही I P अशी अक्षर आपल्याला पाहायला मिळते.
O T
तसेच याच्यावर सुद्धा विविध रंगाची अक्षर, विविध शब्द शब्द आहेत की जे आपल्याला जोडून आपले शब्द तयार करतात. अशा सुद्धा याच्यात सुद्धा आपल्याला चार रंग आहेत आणि चार रंग आणि याच्यामध्ये काही अक्षरं आहेत, लक्षात घ्या. वाय आणि झेड ही जे अक्षरं आहेत तिकडे चोवीस अक्षरं आणि इथं वाय आणि झेड ही सव्वीस अक्षरं टोटल आपल्याला अल्फाबेट्स दिलेले आहेत आणि याच्यामधले अक्षरं काही. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे दोन आपल्याला ग्रुप आहेत, या दोन ग्रुपचे आपल्याला काय करायचं आहे, हातामध्ये घेऊन हे काय करायचं आपल्याला अक्षरं ते क्यूब्स आहेत ते क्यूब्स आपल्यासमोर टाकायचे आहेत. त्या समोर क्यूब झाल्यानंतर त्याच्यामधले काही अक्षरं दोन क्यूब एकत्र करून आपल्याला ती अक्षरं तयार करायची. उदाहरणार्थ इकडे एम आलं आणि इकडे ए टी आलं तर कसं जोडायचं आहे, एम आणि A T, M A T mat, mat म्हणजे चटई, असे आपल्याला शब्द तयार करायचे आहेत. मग आपण काय करू शकतो तर दोन ग्रुपमध्ये सुद्धा ही स्पर्धा घेऊ शकतो की एका ग्रुप या साईडचा होईल, एका साईडचा दुसऱ्या साईडचा होईल, बरोबर आहे ना. तर काय होणार त्याच्यामध्ये जो संघ जास्तीत जास्त शब्द तयार करून पटकन सांगेल तो संघ विजेता असेल, बरोबर आहे. तर आता आपण स्पर्धेपेक्षा हे शब्द कसे तयार करायचे बघूया. आता हा तुमच्याकडे सगळे क्यूब आहेत, आता हे क्यूब हातामध्ये घ्यायचे आहेत तुम्ही आणि हातामध्ये ते खाली टाकायचे आहेत. तर टाकल्यानंतर शब्द कसे तयार करता येतील ते शब्द तयार करून मला दाखवायचा आहे. नाही, kit, very good, K I T कसा शब्द झाला बघा, के कॅपिटल आहे आणि याच्यातला I T kit.
kit.
अजून
Ten.
Ten, very good, हा एक शब्द तयार झालेला आहे, काय टी ई एन टेन. त्यानंतर बघा, नाही तो शब्द तयार होत नाही आहे, दोनच शब्द तयार होत त्याच्यात, बरोबर आहे. याच्यामध्ये टी ई एन टेन आणि त्याच्यामध्ये K I T kit, kite नाही, के I T kit.
काय?
आता तुम्ही अजून एकदा परत हे आपले पज एकत्र करायचं आणि हे टाकायचे आहेत. बघूया आता याच्यामध्ये कोणते आणखीन शब्द तयार होत आहेत.
प्रत्येकाने सहभाग घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
I.
आय पहिला आय झाला.
Sun.
Sun, S U N sun, I.
Sun.
अजून बघा, नाही, बी ई जी बेग आहे ते. बघा अजून कोणते तयार होतात? रन, व्हेरी गुड, रन तयार होतोय. बघा आणखीन एक तयार होतोय. हा जर तुम्ही एकत्र घेतला तर कोणता होतोय?
Red.
Red. Red, run, हा आय झालेला आहे आणि नंतर सन, असे आपल्याला शब्द झालेले आहेत. सन नंतर हा बन पण होतोय बघा,
Bun. Sun. Bun.
बरोबर आहे. हा शब्द जवळजवळ आपल्याकडे चार ते पाच शब्द तयार झालेले आहेत, आहे की नाही? ओके, समजलं हा गेम कसा खेळायचा आहे? तर असे शब्द तुम्ही जास्तीत जास्त कसे तयार करता येतील हे पाहायचं. ओके, समजलं सर्वांना?
हो.